प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला latur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. रेणापूर तालुक्यातील चांडगावमध्ये शेतकऱ्यांनी सीमांकनासाठी आलेल्या महसूल विभागाच्या पथकाला अक्षरशः शेतातून हकलवून लावलंय. यावेळी आसपासच्या 4 ते 5 गावांमधील शेतकरी उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत या सीमांकनाला विरोध केला. त्यामुळे महसूल विभागाच्या पथकाला रिकाम्या हाती परतावं लागलंय. आम्ही कोणत्याही प्रकारे आमच्या जमिनी देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. रेणापूर तालुक्याच्या चांडगावातील ही घटना आहे. शेतकऱ्यांची सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी होत असल्याचं आपल्याला याच्यात पाहायला मिळत आहे.
आमच्या गावासोबतच इतर सगळ्या गावांमध्ये बागायती जमिनीत कॅनलचं पाणी आहे. बागायती पिकं असताना या महामार्गाची आखणी इथून करण्याची काय गरज होती असा सवाल आमच्या शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. आम्ही सर्वांनी या अधिकारी कर्मचाऱ्यांना हाकलून दिलेला आहे. इथून पुढं या गावामध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये यायचं नाही अशी तंबी देखील आम्ही शेतकऱ्यांनी दिलेली आहे आणि इथून पुढे कुठल्याही कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना आमच्या गावात यायचं नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.